पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गणेशाय नमो श्री रामचंद्र मनमय करोनी नमन रण पुरुषार्थ शोभन काय बोलता कपिनंदन कोण विघ्न तुझाले.
बरोबर. गणेश गणपतीला वंदन करून या ठिकाणी कथेचं अनुसंधान. आताच एवढा मोठा नंदीग्रामाचा विस्तार आम्ही ऐकला, नंदीग्रामाची अवस्था आम्ही पाहिली, राममय वातावरण हनुमंताला पाहिलं गेलं. आणि जेव्हा हनुमंतराया या ठिकाणी आले, समोर पाहिलं तर समोर राम बसलेले. वाटलं ना हुबेहूब रामासारखाच कोणतरी या ठिकाणी आहे. विचार हनुमंतानं मनोमन केला. पहिल्यांदा मनोमन नमस्कार केला. राम माझा गुरु आहे, राम माझा देव आहे. या रामाचं मनोमन नमन केलं आणि हनुमंतराय रामाला बोलू लागले.
मन
का होतं?
मनवी तोसी आत्मा रामा दिससी दुःखा चारम रणी सांडला युद्ध धर्म परम अधर्म तुहा केला.
अरे रामा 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 काय करतोय? अधर्म करतोय. अरे रघुकुलातला तू क्षत्रिय, तू रणांगणामध्ये कोणालाही पाठ दाखवणारा तू रामा काय करतोय? आत्मा राम आहे, दुःखाचा नायनाट करणारा, कारण सच्चिदानंद असणारा परमेश्वर आहे. सच्चिदानंद असणारा रामा तू इथं का आला?
वीर वीरा परम उदारा रण प्रवीण महाशूर पुराणे गरजती अपार ते समग्र लटकेची.
अरे रामा, इतकं नाव ऐकलं, रामायण तुझ्यावर लिहिलं, 18 पुराण वेद असतील, शास्त्र असतील, धर्म असतील, प्रत्येका म्हणले राम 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 रामा, तुझ्या एवढं शक्तिशाली कोण नाही. आजपर्यंत नाव ऐकलं पण सगळं खोट.
लटके तुझे कुळशील, लटके तुझे व्रत सकळ, लटके तुझे प्रताप बळ, लटिका केवळ पुरुषार्थ.
लटक खोट. रामा, आजपर्यंत मला वाटत होत तू सामर्थ्यशाली आहे, तुझ्यामध्ये पुरुषार्थ आहे, पण सगळं खोट आहे रामा. करून चुकलं. जर तुझ्यामध्ये ताकद असती, अरे तिकडे काय झालंय रामा? अरे तिकडे बघ, लक्ष्मणाला शक्ती लागलेली आहे, बिभीषण शरणागत आहे आणि खुशालला सोडून रामा तू इथं आला. रामा, असा विचार करू नको.
तुझ पुरुषत्वाचे नाही काही, स्त्रीत्व ही तुझ माझी नाही.
अरे वा,
नपुसकाहुनीही पाही वेश तोही लटिकाची.
काय शब्द हनुमंतरायाचे. अरे बाबा, तुझ्यामध्ये जर पुरुषार्थ असता इथं आला नसता. आम्ही पुरुषाचा विषय सोडून दे, तू बाई जरी असता तरी लाजला असता. तेवढी सुद्धा लाज रामा तुझ्यात शिल्लक राहिली नाही. हा
लटकी तुझी स्थिती कीर्ती,
अरे वा,
लटकी तुझी शौर्य शक्ती, लटकी तुझी स्थिती गती, लटिका निश्चिती श्रीराम.
रामा, आजपर्यंत मी तुझा भक्त होतो, तुझं गुणगान ऐकलं, तुझी कीर्ती ऐकली, महिमा ऐकला, पण रामा सर्व खोट आहे, सर्व लटक आहे.
व्रताचे वाढविले नाम, व्रत तुझे नेम धर्म, व्रत तुझे धर्म धर्म, रघुत्तम व्रताची.
रामा रामा रामा, सर्व वृथा आहे, कशालाच उपयोग नाही. एवढ्या मोठ्या रघुकुलातला तू, चांगल्या घरातला तू इतका वाईट वागशील, इतका चुकीचा वागशील, स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं.
जी तुका पुरुषार्थ केला ती तुका वायाची वाढविला, शास्त्र धर्म बोल लाविला, रणी सांडिला सौमित्र.
अरे रामा, एवढं नाव कमावलं, आजपर्यंत नीट वागला, एक पत्नी एक वचनी, मेला तरी माग हटणार नाही, पण गेलं का एका मिनिटात? अरे एवढं पुण्य केलं आणि एका पापामुळे, एका कलंकामुळे रामा संपला. कशाला बाबा?
बिभीषण शरणागत, वानर सांडिले अनाथ, सुग्रीवा सांडिला तेत, रावणे घात करावया.
अरे बाबा, तुला काय वाटतं का नाही? अरे बाबा, तिकडे बिभीषण सोडला, एवढी मोठी 18 पद्म अनंत सांगितलेलं आहे, शेकडो करोडो अब्जो वानर रामा अनाथ केली, त्यांचा मायबाप रामा तू खुशाल त्यांना सोडून आलाय, लक्ष्मणाला सोडून आलाय. अरे विचार कर. हा
आम्ही एक एक गोळांगुळा गिळू शकू ब्रह्मांड गोळ, काय से रावणाचे बळ, रणी सकळ जिंकावया.
अरे रामा, कशाची भीती होती? आम्ही एक एक गोलांगुर. अरे माझ्यासारखं तुझ्याकडे किती पठ्ठे येत. आबा, एकटा एक हनुमान लंका गांजून आलाय. लंकेचा विषय सोडून दे रामा. ब्रह्मांड केवढं असतं? ब्रह्मांड आमच्या सरला माहिती आहे, ब्रह्मांड केवढं असतं. ही पृथ्वी एका सूर्यमालेत बसती, अशा अनंत सूर्यमाला आकाशगंगेत येते आणि अशा आकाशगंगेचे अनंत एक ब्रह्मांड बनत आणि अशा ब्रह्मांडाला एका मिनिटामध्ये आमच्यासारखा एक एक पठ्ठ्या सेकंदात गिळील. एवढा बाबा मी पराक्रमी, हिथं यायची काय गरज होती?
गाई तळमळी सौमित्र रणी सांडोनी सत्वर पळालासी तू रघुवीर बाण समोर धाडीला.
वा. अरे रामा, अरे बाकीच्यांचं जाऊ दे, रक्ताचं नातं तुझं लक्ष्मणासोबत आहे. अरे बाबा, लक्ष्मण तिकडे विवाह अवस्थेमध्ये पडलेला आहे. सूर्य उगवायच्या आत जर लक्ष्मण उठला नाही, लक्ष्मणाचा प्राण जाणार आहे, तरी सुद्धा तू इथं आला, आला ते आला आणि माझ्याकडे तुझा बाण लावला, असं का केलं?
मुहूर्त एक रात तेथे शेने आती तू औषधी ते उठवून या सौमित्रा ते रावणा ते मारितो.
अरे वा रामा, तुझ्यामधला पुरुषार्थ समजला, तुझ्यामधलं सामर्थ्य समजलं, खुशाल हिथं बस. सेकंदामध्ये औषधी हुडकतो, घेऊन जातो, लक्ष्मण उठवतो, तेवढ्यावर थांबत नाही रामा. ज्या रावणाला भिवून इथं आला त्याचा सुद्धा काटा काढतो, म्हणजे तुला सुख लागल.
श्रीरामा थोर अन्य केला विकळ बंधुरनी सांडिला ऐकता भरत चकित झाला पाहू लागला आकाशी.
ए अरे रामा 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 रामा, मोठा अन्याय केला. लक्ष्मण माग सांडला. कोण म्हणतोय? हनुमान. ऐकलं कुणी? भरतानी. अरे बाबा, हे काय म्हणतय? विचार भरत करू लागले.
कपी रूपे पर्वताकार उंची बांधुनी डोंगर गगनी जात सत्वर गरजत थोर राम नामे.
आता भरत विचार करतोय, मगापासून रामाचं सांगतोय, रामा तू असं केलं, रामा तू तसं केलं, तू असं नाही वागायला पाहिजे होतं. अरे पण कोण आहे? बघितलं, दिसतंय तर माकडासारखं. आणि माकड साधं नाही, शिफ्टीमध्ये पर्वत घेऊन आलंय, बारीक माकड आहे का? आणि रामाचं नाव घेतय, कशाला आलंय विचारू म्हणले.
दिसे अति बळवंत कळी काळा दृष्टी नानित बाण देखोनी नामांकित सत्वर येते पयाला.
अरे वा, कवी काळाचा सुद्धा विचार करत नाही, कवी काळाला सुद्धा मोजीत नाही. कोण यम, कुठला यम, इतकं सामर्थ्य ह्याच्याकडं, तरी सुद्धा माझ्या बाणाला आदर देऊन, मान देऊन, सन्मान देऊन इथपर्यंत आलंय. नेमकी काय भानगड आहे?
होय रामदूत साचार
हे म्हणून हा,
युद्ध मांडले गोरांदर
अरे वा,
पर्वत घेऊन सत्वर करावय संवार जातसे.
नेमकं रामाचं युद्ध चालू असलं पाहिजे आणि मगापासून राम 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 म्हणतोय, त्या अर्थी रामाचा भक्त असला पाहिजे. भरत विचार करतात.
प्रसंग येते हा पातला पुसो व्रतांत वहिला
अरे वा
14 वर्ष पाठी पेटला रामे दाढीला कृपाळुत्वे.
रामा, आनंद वाटला भरताला. मनात विचार करतोय बर का, रामा बरं झालं, 14 वर्ष होत आली माझ्या रामाचं नाव ऐकलं नाही. 14 वर्ष होत आली माझा राम कुठे काय करतोय माहित नाही. बरं झालं आलाय, रामानीच पाठवलाय. कुठपर्यंत आलाय राम, कधी येणार विचारून घेऊ. विचार भरत करतोय.
आ श्रीराम दीन दयाळ राम भावार्थ बुकाळ राम सप्रेम स्नेहाळ प्रणत पाळ श्रीराम.
अरे जगाचं जीवन असणारा माझा राम आहे, या जगातील प्रत्येक जीवाचं पालन करणारा माझा राम आहे, प्रत्येकाविषयी दया असणारा माझा राम आहे. माझ्याविषयी रामाला दया आली आणि म्हणून रामानं हनुमंताला पाठवलं, वानराला पाठवलं. आता राम कसा विचारून घेऊ. हा
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिंतन ओळला.
अरे वा, प्रत्येकाच्या भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे. सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो, प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे. प्रत्येक जीवाचं जीवन असणारा राम आहे. जैसा हृदयामध्ये, म्हणजे हृदयामध्ये रामाशिवाय कोण नाही, असा आत्मा राम, असा राम दयाळू आहे, कृपाळू आहे. म्हणून हनुमंताला माझ्याकडे पाठवलं. भरत विचार करतात.
राम करते विन येत बहुत दिवस होतो पीडित रामे कृपा करुणी त्वरित कपी पर्वत पाठविला.
अरे खूप दिवस झालं नंदी गावामध्ये रामाचं नाम ऐकलं नाही, आताच सांगितलं. रामाची कथा नाही, राम कुठे माहित नाही. बरं झालं आला, सविस्तर विचारू. पुन्हा पुन्हा भरत विचार करताय.
यासी पुसता प्रवर्ती समग्र रामकथा सविस्तर. आम्हा सांगेल वानर अति चतुर दिसत आहे.
वानर चतुर दिसतंय. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम. बुद्धीनं वरिष्ठ असणार वानर आहे, हुशार दिसतंय, चॅप्टर दिसतंय. ह्याला विचारू, खडा खडा सांगल, भरताला आनंद वाटतोय.
ऐसे विचारोनी मनी भरत सादर राम श्रवणी पुसता झाला तक्षणी प्रेमे करुणी कपिसी.
हे असं आदर आनंद वाटलेला आहे, प्रेम दाटून आलेलं आहे. आणि स आदर, स अर्ध स अधिक अ अधिक आ, स्वरादेश संधी झाली. जर भंडारकरांच्या व्याकरणामध्ये आम्ही गेलो, सादर शब्द तयार झाला. म्हणजे आदरयुक्त, प्रेमयुक्त भावनेनं भरतानं हनुमंताला रामाची कथा विचारायला सुरुवात केली.
कोण कैचा आलसी कोठुनी उंची पर्वत काय म्हणोनी राम भेटी तुझ कैसनी कोपे करुणी बोलसी.
हनुमंताला हात जोडले भरताना. हनुमंता हनुमंता हनुमंता, अरे बाबा तू कोण आहे, इथं कशाला आलाय, एवढं मोठं रूप का घेतलंय आणि एवढा मोठाची मोठा द्रोणागिरी पर्वत का घेऊन चाललाय मला सांग.
राम कैचा कोटीन कोण तुझ कोपया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानर गण ते कैसे.
आणि माझी तुझी जर ओळख नाही, कस काय इथं आलाय? रामाची आणि तुझी ओळख कधीपासून झाली? कशाला रामाचं नाव घेतोय? कुणाचं युद्ध चालू आहे? लक्ष्मणाचं काय म्हणत होता? लक्ष्मण तिथं सोडलाय. नेमकं काय झालं नीट सांग.
कैचा बिभीषण शरणागत कोठे रावणासी झुंज होतो लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हे तू युद्धासी.
तू झोपू का?
हा, यापुढील वाचकाची सेवा हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज पंढरपूरकर व सूचकाची सेवा हरिभक्त पारायण सुभाष गायकवाड पंढरपूर हे करतील.
अरे वा, यलमार
घ्या एक ओवी अजून. आलेत का महाराज? आलेत का?
हा
हा, घ्या दोन ओव्या.
कोण्या अर्था तू गेलासी पर्वत कशा लागी नेतोसी, वेळोवेळा राम स्मरसी, रामी तुम्हाची सख्य कैसे.
अरे बाबा हनुमंता, हनुमंता, नीट सांग, रामाचं आणि तुझं सख्य कसं, काय भानगड आहे, नीट सांग.
हा समूळ माझा संदेह हो, तू वाचे दवा बाहो, जने उदास होसी पहा हो, हो कथा नोय सांगता.
अरे वा. हनुमंता, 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 वानरा, वानरा, वानरा का म्हणतोय? वानरा हनुमंता अजून माहित नाही. वानरा नेमकं काय भानगड आहे, कशाची गोष्ट आहे, राम राम का म्हणतोय, सविस्तर सांग. पुन्हा पुन्हा भारत बोलताय.
भारत.